नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Passionate Journey या यूट्यूब चॅनलवर. आज 1 सप्टेंबर आणि आज पवित्र पोर्टलवर एक न्यूज बुलेटिन प्रकाशित झालं. ते आत्तापर्यंत बऱ्याच जणांनी वाचलेलं आहे, तरी देखील खूप जणांना खूप गोष्टी, खूप प्रश्न मनामध्ये पडत आहेत. म्हणून मग मी विचार केला की आपण एक व्हिडिओ बनवून प्रॉपर पद्धतीने त्या प्रश्नाचं उत्तर द्यावं, जेणेकरून तुमच्या मनामध्ये जे काही डाऊट्स आहेत, आता हा जो विथ इंटरव्ह्यू राऊंड आहे तो आणि त्याचबरोबर पुढे जो रिक्त अपात्र राऊंड होणार आहे त्याचबरोबर 10% जागा देखील येणार आहेत. तुम्हाला माहीत आहे आता जे काही अन्नत्याग उपोषण झालं होतं, त्याचबरोबर जे काही आपलं आंदोलन झालेलं आहे, तर त्याचा इफेक्ट तुम्हाला माहीत आहे की जागा येणारच आहे. मी आधीही बोलले होते की जागा येणारच आहे, परंतु सरकारवर दबाव निर्माण करण्यासाठी हे उपोषण केलं गेलं, हे आंदोलन केलं गेलं आणि त्या आंदोलनाचा पॉझिटिव्ह इम्पॅक्ट आहे की लवकरात लवकर म्हणजे आचारसंहितेपूर्वी या जागा भरल्या जाणार आहेत. आता बऱ्याचशा जणांचा हा प्रश्न आहे की आता आचारसंहितेपूर्वी या जागा भरणार आहेत म्हणजे आता हा जो विथ इंटरव्ह्यू राऊंडची जी प्रोसेस आहे, जी काही तुमचे इंटरव्ह्यूज घेणं किंवा स्किल टेस्ट वगैरे या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, डेमो वगैरे, तर 31/8पर्यंत पूर्ण करायच्या होत्या. आणि या 7 तारखेला तुम्हाला माहिती आहे की 7 ऑगस्टला यादी लागली आणि त्या यादीनंतर आता 31 ऑगस्टपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी, सगळ्या प्रोसेस पूर्ण करायच्या होत्या. आणि आता 7 सप्टेंबरपर्यंत व्यवस्थापनांना म्हणजे संस्थांना जे काही तुमचं गुणदान देणं किंवा त्यांच्या ज्या काही नोंदी करायच्या आहेत त्या पूर्ण करायच्या आहे. म्हणजे की कोण उपस्थित राहिलं, इंटरव्ह्यूसाठी उपस्थित राहिलं, कोण राहिलं नाही, किंवा कुणी नकार दिला, होकार दिला, सगळ्याच गोष्टी आहेत. आता आपल्याला माहिती आहे बऱ्याचशा जणांचं असं विथ इंटरव्ह्यू यादीमध्ये नाव आलं, काही जणांनी संस्थेवर जाऊन इंटरव्ह्यू देखील दिला, परंतु इंटरव्ह्यू दिल्यानंतर सिलेक्शन झाल्यानंतर काही जणांना असं वाटत आहे की माझं आता पुढच्या फेजमध्ये, सेकंड फेजमध्ये सिलेक्शन होऊ शकतं, म्हणून त्यांनी माघार घेतली आहे. बऱ्याच जणांनी इंटरव्ह्यू राऊंडला गेलेच नाही आहे, म्हणजे अबसेंट, मग त्या ठिकाणी ते गैरहजर राहिले. त्याचबरोबर तर बघा फ्रेंड्स, काही जण गैरहजर राहिले, मी तुम्हाला आत्ता सांगितल्याप्रमाणे. तर मग या ज्या काही नोंदी आहेत त्या संस्थांना पूर्ण करण्यासाठी 7 तारीख दिलेली आहे, 7 सप्टेंबरपर्यंत. आणि त्यानंतर ज्या काही फायनल याद्या लागणार आणि त्यानंतर मग पुढे आपला जो आहे 10% आणि त्याचबरोबर रिक्त अपात्राचा राऊंड होऊ शकतो. मला तरी असं वाटतं की रिक्त अपात्र अगोदर घेतील आणि मग त्यानंतर पुढची काय प्रोसेस आहे आपल्याला कळेल. एकत्रित जागा आल्या तर चांगली गोष्ट आहे. आता बऱ्याचशा जणांचा हा प्रश्न आहे की माझं सिलेक्शन झालेलं आहे, म्हणजे विथ इंटरव्ह्यूच्या राऊंडमध्ये संस्थेमध्ये माझं सिलेक्शन झालं आहे, आता मला विदाऊट इंटरव्ह्यूमध्ये संधी मिळेल का, म्हणजे पुढे आता जो राऊंड होईल त्याच्यामध्ये संधी मिळेल का? तर हाच जेन्युअन प्रश्न आहे. आत्तापर्यंत देखील अशाच प्रकारच्या कमेंट्स येत होत्या. तर मग मी आता बघा, ज्या प्रकारे पहिला राऊंड झाल्यानंतर जो नियम लावला गेला, जसं की तुमचं ज्या वर्गासाठी सिलेक्शन झालं असेल, म्हणजे 1 ते 5साठी झालं असेल तर तुम्ही वरच्या वर्गासाठी इलिजिबल, 6 ते 8साठी झालं असेल तर त्यापेक्षा वरच्या वर्गासाठी इलिजिबल, म्हणजे तुमचं ज्या वर्गासाठी सिलेक्शन झालं आहे त्याच्यापेक्षा वरच्या वर्गासाठी तुम्ही पात्र असाल असा आपला नियम आहे. तर मग जर तुमचं 1 ते 5ला जर सिलेक्शन झालंय आणि तुम्हाला जायचं नाही आहे आणि तुम्हाला असं वाटतं की माझं वरच्या वर्गासाठी सिलेक्शन होईल, तर मग तुम्हाला नसेल जायचं तर तुम्ही नका जाऊ, तुमचं वरच्या वर्गासाठी तुम्ही पात्र आहात, पण पुन्हा तुम्ही 1 ते 5साठी तुम्हाला संधी नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. जर समजा कुणी असं असेल की ज्यांनी विथ इंटरव्ह्यूचे प्रेफरन्स वगैरे दिले, त्यानंतर त्यांचं यादीमध्ये नाव आलं परंतु इंटरव्ह्यूला गेलेच नाही, मग अशांना संधी मिळेल का? तर अशांना संधी मिळणार आहे. एकच नियम लक्षात ठेवा, सिलेक्शन झालंय आणि तुम्ही गेले नाही तर तुम्ही त्या वर्गासाठी पात्र नाही. आता एक खूप महत्त्वाचा प्रश्न, काही जणांचं म्हणणं आहे की 20% ॲडेड होती संस्था आणि त्या 20% ॲडेड संस्थेवर माझं 11वी 12वीला सिलेक्शन झालंय, मग आता मला संधी मिळेल का? मग हा सेम रूल इथे पण लागू होतो. जर 11वी 12वीला म्हणजे वरच्या वर्गासाठी झाले तर त्यापेक्षा वरचा वर्ग नाही आहे, तर त्यामुळे तुम्हाला कदाचित संधी, कदाचित नाही, संधी मिळणारच नाही. कारण जो आपला नियम होता तो असा असायला हवा होता की तुमचा ज्या वर्गासाठी सिलेक्शन झालं तो वर्ग सोडून इतर वर्गासाठी तुम्ही इलिजिबल आहात. म्हणजे जर 6 ते 8साठी सिलेक्शन झालं असेल तर तुम्ही 1 ते 5साठी पण 9, 10 आणि 11वी 12वीला पण इलिजिबल आहात, जर तुम्ही त्याची ती शैक्षणिक पात्रता पूर्ण केलेली असेल तर. परंतु आपला नियम असा आहे की तुम्ही ज्या वर्गाला तुमचं सिलेक्शन झालं तो वर्ग सोडून वरच्या वर्गासाठी तुम्ही पात्र असाल. मग जर तुमचं 11वी 12वीला सिलेक्शन झालं आहे तर मग तुम्ही कदाचित खालच्या वर्गासाठी पात्र नसणारच आहात, कारण असा कुठे नियम नाहीये. तरी पण मला असं वाटतं की तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही त्या संदर्भामध्ये चौकशी करावी किंवा आयुक्त कार्यालयामध्ये वगैरे विचारू शकतात. आता खूप साऱ्या ज्या अनएडेड संस्था आलेल्या आता 20%, 40%, 60%, तर मी मागेही तुम्ही जर आपले व्हिडिओ रेग्युलर बघत असेल तर तुम्हाला ही गोष्ट लक्षात आली असेल की मी मागेच सांगितलं होतं की इंटरव्ह्यूला तुम्ही जर तुम्हाला चांगले मार्क्स असतील आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की सेकंड फेजमध्ये माझं सिलेक्शन होईल तर तुम्ही 20%, 40% या भानगडीत न पडता 100% जिथं ग्रँट आहे तिथे जा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला पुढच्या राऊंडला संधी मिळेल. म्हणजे 100% ग्रँडवर गेल्यानंतर कसं सिलेक्शन झालं तर ते सिलेक्शन घेऊ शकतो. आता 20%वर जाणार तुम्ही, तिथे तुमचं सिलेक्शन वगैरे झालं आणि सगळ्या गोष्टी झाल्या, परंतु जर तुम्हाला जायचं नसेल तर काय होतं की तुमची संधी जाते. हे मी मागे पण तुम्हाला बोलले होते, तुम्ही जर आपले व्हिडिओज रेग्युलर बघत असाल तर तुम्हाला हे लक्षात आलं असेल. आता मला बरेचसे जण म्हणतायत की मॅडम आता 20%ला झालंय सिलेक्शन, नाव आलंय आमचं, आता काय? आता काय, तर तुमचं जर सिलेक्शन झालं असेल तर परत तुम्हाला पुढे संधी नाही. <coughs> गोष्ट लक्षात घ्या, सिलेक्शन झालंय त्या वर्गाची संधी गेली, मग ती 1 ते 5ला झालं असेल तर 1 ते 5ची संधी गेली, वरच्या वर्गासाठी पात्र. 6 ते 8ला सिलेक्शन झालं असेल तर ती संधी गेली, मग वरच्या वर्गासाठी पात्र. 9वी 10वीला झालं असेल तर तुम्ही त्यापेक्षा वरच्या वर्गाला पात्र. हा नियम आहे. या व्यतिरिक्त जर त्यांनी काही बदल केला तर मग आपल्याला न्यूज बुलेटिनद्वारे कळेल किंवा तुम्हाला तुमच्या मनामध्ये काही डाऊट्स असतील की याबद्दल तर तुम्ही मग तसंच आयुक्त कार्यालयाशी संपर्क साधून त्यांच्याकडून मग ती माहिती मागवू शकता. तर अशी गोष्ट आहे. पुढचा राऊंड होणार आहे. जे आत्तापर्यंत इंटरव्ह्यूला गेलेच नाही त्यांच्या मनामध्ये बरं असं डाऊट आहे की आम्ही गेलोच नाही कारण की आम्हाला खूप दूरच्या संस्था आल्या, 500 550 किलोमीटरच्या संस्था आल्या, मग काही जण गेले नाही. तर गेले नाहीत तर काहीच प्रॉब्लेम नाही, तुम्हाला पुढे संधी मिळणार आहे. पुढचा राऊंड होणार आहे तर तुम्हाला पुढे संधी मिळणार आहे. आता काही जण दूर अंतरावर गेले, इंटरव्ह्यू दिला आणि सिलेक्शन झालं आणि आता त्यांचं म्हणणं की आम्हाला जायचं नाही, तर मग तुमचं कसं आहे, तुम्हाला संधी मिळणार नाही. जर तुमचं झालं असेल आणि तुम्ही आता त्याच वर्गासाठी पात्र असाल तर तुम्ही जॉईन होऊ शकता. जर तुमच्याकडून कुठल्याही प्रकारची अमाऊंट मागितलेली नसेल आणि तुमचं फ्रीमध्ये झालं असेल ना तर तुम्ही जॉईन करा. हा मला म्हणजे हा मी तुम्हाला सल्ला देईल. पुन्हा थर्ड टेट द्या आणि पुन्हा मग तुम्ही ZPला वगैरे जॉईन करू शकतात. कारण आता जर तुम्ही ह्या सिच्युएशनला नकार दिला आणि पुढचा कुठल्याही वर्गाला तुम्ही पात्र नसाल तर तुमची संधी गेलेली आहे हे लक्षात ठेवा. मला यातून हेच सांगायचं आहे. कारण तुम्ही 550 किलोमीटरचा जर विचार करत असाल तर सगळेच जण बऱ्यापैकी जिल्हा परिषदांमध्ये लागलेले लोक जे आहेत ते 550, 600, 800 किलोमीटर दूर लागलेले आहेत. आता संस्थेवर जर तुमचं एकही रुपया म्हणजे पैसे न देता सिलेक्शन झालं आहे तर मला असं वाटतं की जायला तुम्हाला काहीच हरकत नाही आहे, जरी 550 किलोमीटर असेल तरी देखील, कारण हा जॉब आहे शेवटी. हां, काही ठिकाणी असं आहे की काही ठिकाणी पैशांची मागणी केली आहे आणि अशा ठिकाणी मग तुम्हाला माहिती का, तर त्याचं काही आपल्याकडे प्रूफ नाही आहे. परंतु बऱ्याच अशा संस्था आहेत की जिथे पैसे लागलेले नाही आहेत. थोडंसं अभियोग्यताधारकांचे जे आपले शिक्षक आहेत त्यांच्या बोलण्यातून वगैरे कळले की सगळ्याच ठिकाणी काय अशी पैशांची वगैरे डिमांड झालेली नाही. काही ठिकाणी जे झालं असेल तो अपवाद सोडून जर तुमचं एखाद्या संस्थेमध्ये झालं असेल आणि फक्त ती संस्था घरापासून दूर आहे म्हणून सध्याची संधी सोडू नका. मला फक्त एवढं सांगायचं आहे की जर 100% ग्रँटेड संस्था आहे आणि तुमचं आता सिलेक्शन झालेलं आहे तर मला असं वाटतं की तुम्ही हा 3 वर्षाचा शिक्षण सेवक कालावधी पूर्ण करून घ्यावा. पुढे टेट होईल किंवा पुढे गोष्टी होतीलच, असं नाही की शिक्षक भरती बंदच पडणार आहे. तुमचं पुन्हा ZPला झालं तर तुमची सर्व्हिस ॲटलिस्ट काउंट केली जाईल. कारण पुढे जर तुमचं आता पुढे ह्या टेटमध्ये 2023च्या टेटमध्ये जर तुमचं आता तुम्ही सिलेक्शन होतच नसेल किंवा आता तुमचं 1 ते 5, 6 ते 8ला झाले ना, आता तुम्ही वरच्या वर्गासाठी पात्र नसाल तर संधी सोडू नका. मला यातून हेच सांगायचं आहे. आणि भलेही पुढे 10% राऊंड होईल किंवा काही होईल, कारण तुम्हाला बरेचसे जण वेगवेगळ्या गोष्टी सांगत आहेत आणि मग आपल्या लोक म्हणजे काही लोकांचं असं झालं आहे की आता माझं पुढे होईल तर मग मी हे करत नाही, मग असं होईल की तुमची पुढची जर संधी गेली तर मग असं व्हायला नको की मी माझा ही पण संधी सोडली. कारण आता जी पुढची प्रोसेस राहील ती तुमची असेल की तुम्हाला पुढे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून जॉईन करून घेणार 7 तारखेच्या नंतर. तर त्यामुळे विचारपूर्वक निर्णय घ्या. सिलेक्शन झालं असेल आणि परत असं वाटत असेल की पुढच्या वर्गाला किंवा सेकंड राऊंडला पात्र नाही आहे तर जॉईन करून घ्या. नंतर पुन्हा हे देऊन तुम्ही अनुदानितवर जरी असाल तरी तुमची सर्व्हिस 100% अनुदान पाहिजे, फक्त ग्रँट तुमची सर्व्हिस काउंट होते फक्त. हां, तुमचं अनुदानित नसेल म्हणजे अनुदान 20% 40% असेल तर तिथं थोडं अडचण येते. बरेच जण मला म्हणत होते की 20% आहे, 40% आहे, तर ते 20% 40% अशा परिस्थितीमध्ये तो विचार तुम्ही तुमचा करा आणि मग जॉईन करायचं की नाही ते बघा.